नमस्कार, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज सांडग्याची भाजी करणार आहे. तर मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे आणि आता मी याच्यामध्ये सांडगे आपले टाकून घेत आहे. आणि छानसा छानसा असं त्याला असं मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं तेल टाकून भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान असे खरपूस आपले सांडगे असे भाजणं झालेले आहेत. आता मी छानसा याला आता थोडंसं मी दळून घेते, थोडंसं बारीक करून घेते. आता आपली कढई गरम झालेली आहे. आता मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. आपल्या आवडीनुसार तेल टाकावं, आम्ही कमीच खातो म्हणून मी थोडंसंच टाकून घेतलेलं आहे तेल. आणि आता मी इथं जिरे मोहरी टाकून घेत आहे. आणि लगेच जिरे मोहरी चांगलं तडतडली आहे. आता आपण लसण कुटल्याला आपण टाकून घेऊया. लसण चांगलं लालसर होऊ देऊया. आणि आता कांदा टाकून घेत आहे. आणि थोडंसं टमॅटो टाकून घेत आहे. जर तुम्हाला चिंच आवडत असेल तर चिंचसुद्धा टाकू शकता तुम्ही. मी इथं अर्धा टमॅटो टाकलेला आहे आणि थोडंसं कढीपत्ता टाकून घेतलेली आहे. आपल्या भाजीला चांगलं चव येईल कढीपत्त्यामुळं. फ्रेश असं कढीपत्ता आहे हे. आणि आम्ही आता लगेच घरगुती काळा मसाला टाकून घेत आहे, दोन तीन चमचे. तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता तुम्ही. इकडे मी हळद आणि मीठ टाकून घेत आहे. आणि चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, चांगलं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी लगेच इथं आपले सांडगे कुटून घेतलेले आहेत तर ते मिक्स करत आहे. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये. आणि लगेच मी इथं एक अर्धा ग्लास पाणी टाकून घेत आहे, म्हणजे आपली ही भाजी चांगली शिजेल. एक पाच मिनटं मी झाकून ठेवत आहे. आणि इकडं बघा लगे आपली भाजी शिजलेली आहे. छानसा असं सुगंध येत आहे भाजीचा. आणि इकडं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि इकडं बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. आवडलं तर प्लीज सबस्क्राईब मात्र करा. धन्यवाद.